सावंतवाडी तालुक्यातील शिवसेना उबाठाचे कलंबीस पंचायत समितीचे उपविभाग प्रमुख विर्ले गावचे सुपुत्र दिलीप राऊळ यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी उबाठा सेनेतील युवासेना शाखा प्रमुख, माजी शाखा प्रमुख, सोसायटी संचालक अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. पालकमंत्री नितेश राणे यांनी सर्वांचं स्वागत केलं आहे.
यावेळी त्यांच्या समवेत पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये विठ्ठल राऊळ, माजी पोलीस पाटील अरुण लिंगवत, वेर्ले शाखाप्रमुख अविनाश राऊळ, संजय राऊळ, सीताराम राऊळ, मनोज राऊळ, प्रमोद चव्हाण, सत्यवान लिंगवत, हरी लिंगवत, पंढरी बिडिये, अक्का राऊळ, दीपक राऊळ, तानाजी राऊळ, अजित राऊळ, तुकाराम नाईक, विजय राऊळ, चिन्मय जडिये, बाळकृष्ण घाडी, महादेव राऊळ, नंदू राऊळ, धीरज राऊळ, शैलेश राऊळ, मुन्ना राऊळ, दीप्ती राऊळ, दर्शना राऊळ, शिवानी राऊळ, दिलीप शेट्ये, दत्तात्रय राऊळ, शशिकांत राऊळ, अक्षय राऊळ अशा असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, आंबोली मंडळ उपाध्यक्ष किरण सावंत, सुभाष राऊळ, आंबोली युवा मोर्चा अध्यक्ष निलेश पास्ते, वेर्ले शक्ती केंद्र प्रमुख भगवान राणे, बूथ अध्यक्ष प्रसाद गावडे, गाव कमिटी अध्यक्ष सुनील राऊळ, बूथ प्रमुख राजेंद्र राणे, कलमिस्त उपसरपंच सुरेश पास्ते, प्रल्हाद तावडे, महेश सावंत, बूथ अध्यक्ष नामदेव पास्ते, कोवळी बूथ अध्यक्ष सागर सावंत आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.